अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, काहीही झालं तरी स्वामींची सेवा सोडू नका. स्वामी सेवा म्हणजेच आपल्या आयुष्यामधले अटळ सत्य आहे. स्वामी आहेत म्हणून आपण आहोत. मैत्रिणींनो, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामींचं पाठबळ मैत्रिणींनो कायम आपल्यासोबत आहे. आपण एकदा का स्वामींचा हात धरला तर आयुष्यभर स्वामी आपला सा हात सोडत नाहीत. त्यामुळे मैत्रिणींनो, काहीही झालं तरी स्वामींची आवडती सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय नित्यसेवेमधले पठण करायचेत आपल्याला आणि अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जर तुम्हाला बसून शक्य नाही झाला तर मित्रांनो, आपण दिवसभरात आपलं काम करत करत केव्हाही आपल्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सतत नामस्मरण जर करत राहिलो तर अकरा माळी काय, आपल्या एकशे आठ माळीसुद्धा दिवसभरात पूर्ण होतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो, स्वामींची आवडती सेवा आहे स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः नित्य जे चरित्र सारामृताचे अध्याय आहेत ते क्रमशः पठण करायचे आहेत आपल्याला रोज तीन. मित्रांनो, एवढीच सेवा आहे छोटीशी. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी कोणकोणत्या सेवा जर स्वामींच्या इतरही करायच्या असतील तर खूप छान, खूप उत्तम आहे केल्या तर. पण मित्रांनो, जगा आपलं सध्याचं जे धावपळीचं युग चाललेलं आहे त्यामुळे आपल्याला आपलं काम पाहता कधीकधी नाही वेळ मिळत, तर नक्कीच तुम्ही निदान तीन अध्याय आणि या अकरा माळी जप हा जर आपण ही जरी सेवा आपण नक्कीच केलीच पाहिजे. मैत्रिणी, तुम्ही नक्की अनुभव घेऊन पहा की ज्यावेळी आपण स्वामी सेवेला सुरुवात केलेली आहे तो क्षण तुम्ही नक्की आठवून बघा की त्या क्षणाला आपण कोणत्या परिस्थितीमध्ये होतो आणि आपण कोणत्या परिस्थितीमध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि स्वामी आपल्याला कोणत्या क्षणी कशा पद्धतीने भेटलेत. नक्कीच तुम्ही तो क्षण आठवून बघा मैत्रीण, नक्कीच आपल्या अंगावर काटा येईल. त्यामुळे मैत्रीण, आपल्याला आपल्या ज्या ज्या अशा अवस्थेमध्ये स्वामींनी साथ दिलेली आहे त्या अवस्थेमध्ये साथ दिल्याच्यानंतर स्वामी आपल्याला कधीच एकटं सोडू शकत नाहीत. त्यामुळे मैत्रिणींनो, काहीही झालं तरी स्वामींची सेवा नक्कीच आपल्याला करायची आहे रोज आणि सोडायची नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, जरी कोणती सेवा तुमच्याच्याने जर नाही झाली एखाद्या वेळी काही काम असल्यामुळे, तर आपण नामस्मरण ही सेवा तर नक्कीच करू शकतो. मैत्रिणी, नामस्मरण ही सेवा खूप मोठी आहे, त्यामध्ये खूप प्रचंड अशी ताकद आहे आणि ती सेवा आपण कुठेही कधीही कोणत्याही वेळी नक्कीच करू शकतो. त्यामुळे आपण नामस्मरण ही सेवा तर आपली परम प्रथम तिला खूप महत्त्व दिलं पाहिजे आणि ती सेवा आपण नक्कीच रोजच केली पाहिजे. त्या व्यतिरिक्त आपल्याला स्वामींच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा आहेत, त्या माझ्या लिंकवर तुम्हाला खाली दिलेल्याच आहेत, त्या पाहून तुम्ही नक्कीच करू शकता. आणि वेगवेगळ्या आपल्या आयुष्यामधले येणाऱ्या ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे प्रश्न आहेत ते सगळे सुटतात आपल्या स्वामी सेवा केल्यामुळे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वामींच्या सेवामध्ये स्वामींची फक्त स्वामींच्याच सेवा नाही तर स्वामी आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा करून घेतात. त्याचबरोबर पितृदोषांसाठीच्या काही सेवा आहेत त्या करून घेतात. स्वामी आपल्याकडून सगळ्याच पद्धतीच्या सेवा करून घेतात. मुलांसाठी आपल्या बुद्धीची देवता गणपती भगवान श्री गणेशायाची सेवा, सरस्वती मातेची सेवा हेही स्वामी आपल्याकडून करून घेतात. त्यामुळे मित्रांनो, सगळ्या सेवा ह्या स्वामींच्याच आहेत. स्वा प्रत्येक सेवा ही स्वामी सेवाच आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा सोडायची नाही. काहीही झालं तरी सेवा आपल्याला करायची. स्वामी सेवा, ईश्वर सेवा ही एक खूप मोठी ताकद आहे. मैत्रिणी, स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी म्हणजे ज्यावेळी आपल्यासोबत कुणी नसतं त्यावेळी आपली साथ दिलेली आपली आई आहेत, आपले वडील आहेत. स्वामी सर्व काही स्वामीच आहेत. तर मैत्रिणींनो, स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आले तर ते उगच नाही आलेले मैत्रिणींनो, त्यामागे खूप काही कारणं आहेत की जेणेकरून आणि खूप कोणत्या तरी जन्मातलं आपलं भाग्य आहे, पुण्य आहे म्हणून स्वामी आपल्या आयुष्यात आले आहेत. त्यामुळे मैत्रिणी आपल्याला नक्कीच ह्या आयु जीवनाचं आपल्याला सोनं करायचं आहे स्वामी सेवा करून. त्यामुळे मैत्रिणी, स्वामी आपल्यासोबत आहेत, आपल्याला भिण्याचं काहीच कारण नाही. स्वामी म्हणतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी.